ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे अर्जुनाला समजावणे भाग पाचवा. ओव्या आहेत तेवीस ते एकोणतीस. मागच्या भागात श्रीकृष्णांनी युद्धात कृपाळूपणा योग्य नाही, त्यामुळे असलेल्या कीर्तीचा नाश होईल असे सांगितले होते. आता तोच मुद्दा आणखी स्पष्ट करून सांगत आहेत.
येणे संग्रामाचे नि अवसरे, तेथ कृपाळूपण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझ.
लढाईच्या या ऐन प्रसंगी कृपाळूपणा कामाचा नाही, हे तुझे आत्ताच का सोयरे झाले आहेत?
तू आधीची काय नेणसी की हे गोत्र नोळखसी, वायाची काय करीसी अतिशय आता.
पूर्वीच तू हे जाणत नव्हतास का? किंवा या भाऊबंदांची ओळख तुला नव्हती का? आत्ताच त्यांच्याबद्दल विनाकारण हा फाजील कळवळा कशासाठी?
आजीचे हे झुंज काय जन्मा नवल तुझ, हे परस्परे तुम्हा व्याज सदाची आथी.
आजचे हे युद्ध तुला जन्मात नवीन का आहे? तुम्हा एकमेकांना लढायला निमित्त हे नेहमीचेच आहे.
तरी आता काय जाहले, काही स्नेह उपनले, हे नेहमीचे परी कुढे केले अर्जुना तुवा.
मग आत्ताच काय झाले? ही ममता कोठून उत्पन्न झाली हे मला काहीच कळत नाही. पण अर्जुना, वाईट केलीस तू.
मोह धरली ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल, आणि परलोक ही अंतरेल ऐहिकेसी.
ही ममता धरल्यास असे होईल की असलेली प्रतिष्ठा जाईल आणि तू इहलोकासह परलोकास अंतरशील.
हृदयाचे ढिलेपण येथ निकयासी नव्हे कारण, हे संग्रामी पतन जाण क्षत्रियांसी.
यावेळी अंतःकरणाचा ढिलेपणा हा काही चांगले होण्याला कारण होणार नाही. लढाईत ढिलेपणा ठेवल्याने क्षत्रियांना अधोगती आहे असे समज.
ऐसे नी तो कृपावंतु नाना परी असे शिकवतू, हे ऐकोनी पंडुसतू काय बोले.
याप्रमाणे त्या कृपाळू श्रीकृष्णाने अनेक प्रकारांनी अर्जुनाला बोध केला. तो बोध ऐकून अर्जुन काय म्हणाला? आता ज्ञानदेव अर्जुनाच्या वागण्याबाबत सर्वसामान्य मनुष्यांच्या मनात जे प्रश्न निर्माण होतात त्याचाच उच्चार करत आहेत. श्रीकृष्ण शिष्टाई असफल झाल्यावर गेले कित्येक महिने युद्धासाठी तयारी चाललेली होती. आपल्याला कोणाबरोबर युद्ध करायचे आहे ते पांडवांना काय माहित नव्हते का? अर्जुनाने भीष्मद्रोण हे काही अकल्पितपणे रणांगणावर पाहिलेले नव्हते.
मग युद्धाच्या वेळी ऐन रणांगणावर मध्यभागी रथ उभा केल्यानंतर अर्जुनाचं युद्ध न करण्याचं कारण हे पटणारं होतं का? स्वजनवधाच्या हत्येचे पाप लागेल असं हे जो तो म्हणतो हे त्याला काय आधी माहित नव्हतं का? तेच भगवान अर्जुनाला विचारित आहेत की तू आधीची काय नेणीसी की हे गोत्रजन ओळखीसी? तुला काय आधी माहित नव्हतं की आपल्याला भीष्म आणि द्रोणांच्या बरोबर लढायचं आहे ते? हे आताची काय सोयरे जाहले तुझं की हे तुझे आत्ताच सोयरे झालेले आहेत? तुला ते आता नव्यानंच कळल्यासारखं काय बरळत आहेस? हा आत्ताच स्नेह तुझ्या मनात कोठून उद्भवला? असा मोह धरलास तर असलेली प्रतिष्ठा जाईल असं ते पुन्हा सांगत आहेत. बरे, युद्धाची भीती वाटते म्हणावे तर हे परस्परे तुम्हा व्याज सदाची आधी. क्षत्रियांना लढणं हे कर्म मागे लागलेलेच आहे. मग ही आत्ताच करुणा का उद्भवली आहे? हृदयाचे ढिलेपण हे क्षत्रियांच्या पतनास कारणीभूत होणारे आहे. म्हणजे हे धर्मयुद्ध करून नव्हे तर न केल्यामुळे पाप लागणार आहे. अशा प्रकारे भगवंत अर्जुनाला अनेक प्रकारे शिकवत आहेत. अर्जुनाला युद्धास प्रेरित करत आहेत. क्षत्रियाचे धर्मयुद्ध करणे हे कर्तव्य आहे आणि स्वजनांबरोबर असलं तरीही महाभारतीय युद्ध हे धर्मयुद्धच होतं. कौरव हे आतताई आहेत असं स्वतः अर्जुन सुद्धा म्हणालेलं आहे. तेव्हा या आतताईंना ठार मारण्यात काहीच पाप नाही. करुणा हा कितीही चांगला गुण असला तरी युद्धात करुणा उपयोगाची नाही. तेथे न्याय कठोर वृत्तीनेच वागावं लागतं. जो वाईट वागतो तो आपला असला तरी त्याचे कृत्य वाईट ते वाईटच व त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. पण तरीही अर्जुन मोहग्रस्त झालेला पाहून ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण त्याची एखाद्या लहान मुलाची समजूत घालावी तशी समजूत घालत आहेत. तू धीर धर, आतापर्यंत जी कीर्ती तुला मिळाली ती या तुझ्या वागण्याने क्षणात नाश पावेल. युद्धात करुणा योग्य आहे का? हे तुझे आत्ताच रणभूमीवर आल्यावर सोयरे झाले का? हृदयाचे ढिलेपण हे क्षत्रियाच्या पतनाला कारणीभूत ठरते अशा शब्दात ते त्याची समजूत घालतात. ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णांना असं काही अर्जुनाच्या मनात येणार हे आधीच वाटलेलं होतं. ते मनाशी म्हणाले होते, तो आपण या आपण म्हणे एथ काही कवन जाणे, हे मनी धरले येणे परी काही आश्चर्य असे. ते श्रीकृष्ण आपल्या मनाशीच म्हणाले की याने यावेळी हे काय मनात आणलंय कोणास ठाऊक, पण काहीतरी नक्की विलक्षण असलं पाहिजे. ऐसी पुढील से घेतू ते सहजे जाणे हृदय असतू, परी उगार आहे निवांतू तिये वेळी. याप्रमाणे श्रीकृष्णांनी पुढचं अनुमान बांधलं. ते सर्वांच्या हृदयात राहणारे असल्यामुळे त्यांनी ते सहज जाणले, परंतु त्यावेळी ते काहीही न बोलता स्तब्ध राहिले. असं वर्णन ज्ञानदेवांनी पहिल्या अध्यायातही केलं होतं. आपल्याला अर्जुनाच्या डोळ्यात सणसणीत अंजन घालावं लागणार आहे ही अटकळ श्रीकृष्णाने आधीच बांधलेली होती. फक्त एकदा साध्या समजावणीला अर्जुन दाद देतो का ते श्रीकृष्ण अजमावीत होते. नंतर अर्जुन पुन्हा आपली शंका श्रीकृष्णांना सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.